पूर्वी काय व्हायचं, नगरपालिका निवडणुकीला फारशी गडबड व्हायची नाही, स्थानिक पातळीवर सगळं व्हायचं. मोठे राजकीय पक्ष, राजकीय नेते त्याकडे लक्षही द्यायचे नाहीत फारसं. गडबड व्हायची, खरेदी विक्री व्हायची, छोट्या प्रमाणावर व्हायची. आता भाजपच्या राज्यामध्ये सगळं घाऊक प्रमाणात होतंय हे लक्षात घ्या. फक्त कणकवलीतच नाही, कणकवली हे प्रातिनिधिक आहे, मी तुम्हाला सांगितलं, सर्वत्र हे होतंय, सर्वत्र सगळा पैशाचा व्यवहार झालेला आहे किंवा अत्याचारांचा खेळ झालेला आहे. मुंबई तकवर अभिजित कारंडे यांनी उज्ज्वला थिटे यांची मुलाखत घेतलेली आहे. उज्ज्वला थिटे यांची, अनगर सोलापूर जिल्ह्यातलं, मी मागेही उल्लेख केला होता, तिथल्या त्या उमेदवार होता, त्यांचा अर्ज रद्द ठरवला भाजपच्या उमेदवाराने. राजन पाटील ते तिथले डॉन आहेत, त्यांनी. सगळीकडे हे चाललेलं आहे. दोन डिसेंबरला तुम्ही मतदान करणार आहात. मला महाराष्ट्रातल्या लोकांना आवाहन करायचं आहे, मला माहिती आहे ते कितपत यशस्वी होईल, कारण सगळीकडे जर पैसा आणि गुंडगिरीचाच सुकाळ असेल तर मतदारांनाही पैसे दिले जाणार, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. निवडणूक आयोग निरुपयोगी झालेला आहे. निवडणूक आयोग काहीही करत नाहीये, लक्ष सुद्धा देत नाहीये. नाहीतर या सगळ्या प्रकरणी निवडणूक आयोगाने खटले दाखल केले असते. निवडणूक आयोग निरुपयोगी झालेला आहे. मला फक्त एवढंच मतदारांना सांगायचं आहे की युती कोणाची हो, कशी हो, चांगल्या माणसांना मत द्या. आपल्या छोट्याशा शहरामध्ये, छोट्याशा नगरामध्ये खरोखरच सुधारणा घडवतील, पैसे न खाता अशा माणसांना मत द्या, गुंडांना मत देऊ नका. मला माहित नाही, कारण बहुसंख्य जर गुंड असतील तर मतदार काय करणार, भीतीमुळे मतदान करणार. सगळी लोकशाहीच दूषित झालेली आहे, तेव्हा मतदारांपुढे सुद्धा फारसा पर्याय नाही. पण मतदार हे करू शकतो, आम्ही पैसे खाणार नाही असं मतदार ठरवू शकतो. कारण माझं असं म्हणणं आहे, महाराष्ट्रातल्या बहुसंख्य मतदारांनी विधानसभेच्या गेल्या निवडणुकीत सुद्धा पैसे खाऊन मतदान केलेलं आहे. बहुसंख्य नाही म्हणतो, बदलतो शब्द, महाराष्ट्रातल्या अनेक मतदारांनी असं म्हणा, मतदार सुद्धा भ्रष्टाचारात सामील आहे.